आज या ठिकाणी विशेष असा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय विजयदादा कोलते, बबन मेमाने गुरुजी, शंकर मेमाने गुरुजी, त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व घरातील माणसं, मित्र परिवार, माजी सरपंच शांताराम बापू, गावचे सरपंच रवींद्र आबा, काही बाहेरून आलेले आमचे समोर बसलेले आहेत, गावातलीच आहेत मंडळी, परंतु हे रमाकांत आबा असतील, गोपाळ शेठ असतील, मनुबापू असतील, सगळी मंडळी, बानाप्पा असतील, ही सगळी मंडळी बाहेरून आली, यांचं सुद्धा मी आल्याबद्दल अभिनंदन करतो. या ठिकाणी ज्या गुरुजींनी तुम्हाला घडवलं, शिकवलं, त्या गुरुजींचा आज तुम्ही आदर सत्कार केला, पण मी विजयदादांना धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं नव्वद पंच्याण्णव वर्ष झाली तरी माणसं अजून स्मरण चांगलं आहे त्यांचं, याचा परिचय आत्ताच दादांनी करून दिला. या ठिकाणी प्रत्येक माणूस हा जाणारच असतो, परंतु ज्यांनी कर्तव्य केलेलं आहे त्याची उतराई म्हणून दादांनी आज त्यांचा सत्कार समारंभ ठेवला. आणि दादांनी सांगितले त्यांच्या आठवणी की मी पहिलीपासून शेवटपर्यंत त्यांच्या हाताखाली सातवीपर्यंत शिकलो आणि तदनंतर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो. खऱ्या अर्थाने ह्याच माणसांच्या आशीर्वादाने, खरी जुन्या माणसांच्या आशीर्वादाने ही माणसं सगळी मोठी झाली. तुम्ही आम्ही तीस वर्ष या गावामध्ये बबन गुरुजींनी सगळे विद्यार्थी घडवले, चांगलं शिक्षण दिलं आणि खऱ्या अर्थानं चांगल्या प्रगतीपथावरती आपली सर्व मंडळी आता उतरत्या व्हायला लागलेली आहेत. जुनी माणसं राजुरीहून आलेले आत्ताच विजयदादाच्या वर्गामध्ये भगत पावणे देखील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या गावामध्ये तीस वर्ष काढणं म्हणजे काय जोक नाही. अलीकडं प्रत्येक गावामध्ये पद सुद्धा दोन वर्षाच्या पुढे राहिलं नाही आणि शिक्षक तीस तीस वर्ष नोकरी करायची म्हणजे त्याचा कंटाळा आला नाही, त्याचा वीट आला नाही लोकांना. याचा अर्थ त्यांनी चांगल्या पद्धतीनं शिकवलं, चांगलं घडवलं, गावामध्ये राजकारण विरहित शिक्षण केलं, म्हणून खऱ्या अर्थाने ही माणसं अतिशय चांगल्या पद्धतीनं तीस तीस वर्ष टिकली. नाही तर काही ठिकाणी आपण बघतो शिक्षक सुद्धा राजकारण करतात आणि मग त्या गावामध्ये थोडी कळवंडी लागतात शिक्षकांच्या पायी, पण असं या जुन्या माणसांनी कधी केलं नाही आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या पिढ्या, मला वाटतं कितीतरी पिढ्या या मंडळींनी घडवल्या आणि म्हणून खऱ्या अर्थानं यांचा आज आपण सत्कार ठेवला. त्यांच्या पुढील भविष्यासाठी दीर्घ आयुष्य त्यांना परमेश्वराने भैरवनाथानं द्यावं हीच खरी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वांना आला या कार्यक्रमाला याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि गुरुजींना शंभर वर्षाच्या पुढे जावं अशीच खऱ्या अर्थानं परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो.